प्रेक्षक हो, नमस्कार. प्रेरणा ज्यांच्या मनात उगम पावते आणि संकल्प ज्यांच्या कृतीतून साकार होतो,अशा एका तेजस्वी व्यक्तिमत्वानं भारतीय संस्कृतीतील एक विस्मरणात गेलेला अध्याय जगाच्या स्मरणात कोरून ठेवला आहे. हिमालयाच्या कुशीत वसलेलं, चीनच्या सरहद्दीवरून भारतात शिरताना वसलेलं, निसर्गरम्य परिसरात वसलेलं हे भारताचं पहिलं गाव माणा गाव. इथे उगम पावते ती पवित्र सरस्वती नदी. या नदीचं पाणी इतकं स्वच्छ, नितळ, शांत आणि थंड आहे की त्याचा स्पर्श झाला की मन प्रसन्न होतं, मनातल्या साऱ्या चिंता, थकवा नाहीसा होतो. ज्ञानाची अखंड धारा आपल्या अंतःकरणाला प्रफुल्लित करणारं हे स्थान म्हणजेच माणा गाव. या पवित्र उगमावर एम आय टी विश्वविद्यापीठाचे संस्थापक संचालक, शिक्षण महर्षी, विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ कराड सरांनी उभारलं आहे माता सरस्वतीचं मंदिर. आणि याचबरोबर महाभारतातील पाच पांडव, महाराणी द्रौपदी आणि त्यांचा श्वानसखा असणारा यमराज यांच्या सदेह स्वर्गारोहणाची अमरगाथा जगासमोर भव्य कांस्य मूर्ती स्वरूपात इथे स्थापिल्या गेल्या आहेत. उत्तराखंडमधील बद्रीनाथ येथील माणा येथे स्वतः पांडवांनी स्वर्गारोहण केलं, त्याच पवित्र मार्गावर पाहुयात ही कथा स्वर्गारोहणाची. कथा स्वर्गारोहणाची या शृंखलेत आजच्या भागात पाहुयात नकुलाचे स्वर्गारोहण. महाभारतामध्ये नीतिमान नकुल हा राजा पंडू आणि त्याची दुसरी पत्नी माद्री यांच्या जुळ्या पुत्रांपैकी एक होता. नकुल हा केवळ पराक्रमी योद्धाच नव्हता, तर तो एक कुशल वैद्य देखील होता. त्याला महाभारताच्या कथेमध्ये सर्वात सुंदर रूपवान पुरुष म्हणूनच ओळखले जात असे. राजा युधिष्ठिराच्या राजसूय यज्ञामध्ये अनेक पराक्रमी राजांचा पराभव हा नकुलानं केलेला होता. पांडवांच्या अज्ञातवासाच्या काळात त्यानं अश्वशिक्षक म्हणजेच घोड्यांचा प्रशिक्षक अशी भूमिका त्यानं घेतलेली होती. महाभारताच्या युद्धात नकुलानं शकुनीपुत्र उल्कासह अनेक वीरांचा वध देखील केला होता. पराक्रम आपला त्यानं सिद्ध केला होता. रूपो मत्सम नास्ति कश्चिदित्यस्य दर्शनम अधिकश्वाहमेकैव इत्यस्य मनासी स्थितम. या जगात माझ्यासारखा सुंदर पुरुष नाहीच, हेच विचार सतत नकुलाच्या मनात असत. नकुल म्हणजे सौंदर्याचा, शौर्याचा, करारी स्वभावाचा संगम. पण स्वर्गारोहणाच्या या मार्गावरती त्याचं पतन आपल्याला सौंदर्याच्या गर्वाची जाणीव करून नक्कीच देतं.
माणा गावातील या भव्य मूर्ती जणू हेच सांगतात, खरं तेज हे बाह्य रूपात नसून अंतःकरणाच्या निर्मळतेत आहे. नकुलाला असं वाटायचं की मीच सर्वश्रेष्ठ आहे आणि हाच त्याचा दोष ठरला. हिमालयाच्या पर्वतातून पांडवांची यात्रा ही पुढे सरकतच होती. हिमालयाचे सुळके आता अधिकच उंचावू लागले होते. प्रत्येक पायरी एक परीक्षाच होती आणि वारा एक आव्हान. प्रत्येक थेंब घामाचा एका तपस्येचा होता. द्रौपदी गेली, सहदेव देखील गेला, मात्र त्यांच्या आठवणी, त्यांच्या चुकांची शिकवण ही कायम मनात कोरलेली होती, कायमचीच. आता या प्रवासामध्ये उरले होते ते फक्त चार पुरुष आणि तो निस्वार्थ श्वान. नकुल आपल्या बंधूंच्या जाण्यानं हादरला होता. तो अंतर्मुख झाला होता, पण त्याच्या डोळ्यात एक अनामिक वेदना आणि एक विसंगत शांतता होती. त्यानं पर्वताच्या बाजूच्या थंडगार पाण्यात पाहिलं ते स्वतःचं प्रतिबिंब. काळसर केसांच्या पार्श्वभूमीवरती त्याचा चेहरा अजूनही तेजस्वी, निखळ सौंदर्याचं प्रतीक असलेलाच दिसत होता. त्याच्या मनामध्ये एक भाव दडला होता, माझ्यासारखा सुंदर, माझ्यासारखा आकर्षक दुसरा कोण बरं आहे? तर कोणीच नाही. नकुलाला वाटून गेलं, कदाचित मीच शिल्लक राहीन शेवटपर्यंत, माझ्या शुद्ध मनामुळे, माझ्या दिव्य या रूपामुळे. मात्र हिमालयाच्या वाटा या खडतर होत चालल्या होत्या. श्वास जड झाला होता, पावलं थरथरत होती आणि अचानक नकुलाचा पाय घसरला. क्षणात क्षणात तो कोसळला. धूळ उडाली, हवा स्थिर झाली आणि एक सुंदर आत्मा देहातून मुक्त देखील झाला. भीम पुन्हा हळहळला, भ्राताश्री, नकुलाचा दोष तरी काय? तो तर निष्पाप, साधा, सर्वांचा लाडका होता. भीमानं पुन्हा ओरडून युधिष्ठिराला विचारलं, भ्राता, नकुल जो इतका शांत, सुसंस्कृत, कलावंत, ज्याच्या रूपावरती स्त्रिया पुरुष दोघेही भारावलेले असायचे, पण मग तो का बरं गेला? युधिष्ठिरानं शांतपणे उत्तर दिलं, भीमा, नकुल खरोखरीच गुणी होता, पण त्याचं एक गुपित त्याच्या मनामध्ये दडलेलं होतं. त्याला असं वाटायचं की या पृथ्वीवरती माझ्यासारखा तेजस्वी रूप असलेला कोणीच नाही. हा गर्वच हा गर्वच त्यानं कधी बोलून दाखवला नाही, पण मनात त्याच्या खोलवर तो रुजलेला होता. आणि म्हणून जेवढं त्याचं सौंदर्य तेवढाच त्याच्या पतनाचा प्रवासही होता. सौंदर्यही जर गर्व वाढवायला लागलं तर ते विनाशाचं बीज ठरतं. भीम निशब्द झाला. त्यानं नकुलाकडं शेवटचं बघितलं. एक सुंदर शरीर, पण शांततेनं विसावलेलं. वाऱ्याचा आवाज गडद झाला. नकुलाची आठवण जणू धुसर आरशातल्या प्रतिबिंबासारखी विरून गेली.
नकुलाच्या या कथेनं आपल्याला हेच शिकवलं की सौंदर्य बाह्य दिसण्यापेक्षा आकर्षण, गर्व किंवा अहंकार पिळवलेले असू शकतात, पण हा देहाचा खरा उपयोग नाही. यापेक्षा अंतर्गत शुद्धता आणि विनम्रता आणि आत्म्याची किंमत ही जास्त आहे. अहंकार हाच धोका आहे. आपल्याला शारीरिक सौंदर्याचा गर्व किंवा कोणत्याही बाह्य गोष्टींवरती अतिप्रेम आपल्याला अंततः सगळ्यात शेवटी दुःखच देतं आणि मृत्यूकडे नेऊन ठेवतं. सौंदर्य किंवा शारीरिक शक्ती जरी असली तरी आत्म्याची शुद्धता आणि त्याचा योग्य वापर हा किती महत्त्वाचा आहे. सहदेव आणि नकुल या दोघांच्याही मृत्यूचं कारण हेच होतं आणि सहदेवाला ज्ञानाचा आणि नकुलाला सौंदर्याचा अहंकार. नकुलाच्या या आजच्या स्वर्गारोहणाच्या कथेत इथेच थांबूयात. या शृंखलेच्या पुढील भागात भेटूयात अर्जुनाच्या स्वर्गारोहणाच्या कथेसह. बघत रहा Vishwashanti Darshan हे चॅनल. नमस्कार.